नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहेत की साठ हजारची स्कॉलरशिप तुमच्या मुलांना किंवा मुलींना कशी अवेलेबल होणार. ही कोणती एक्झाम आहे NMMS की साठ हजार रुपये आपल्याला स्कॉलरशिप थ्रू मिळते. तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस करणं म्हणजे की जेव्हा पण युट्यूबवर आम्ही व्हिडिओ टाकणार या चॅनलवर तुम्हाला नोटिफिकेशन येणार, युट्यूबवर येणार, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही अपडेटेड राहणार. जेव्हा पण आम्ही माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येणार तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येणार. आपल्याकडे याच NMMS एक्झाम साठी म्हणून आपण बॅचेस स्टार्ट करत आहोत. तर काही येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण हे बॅचेस स्टार्ट करणार आहोत. तर जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर अटेंड करायचे आहे तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा. बॅच जॉईन का करायचे आहे, बॅच मध्ये असं का होणार आहे? सगळ्यात पहिले तर तुमचं एक फिक्स असलं पाहिजे की आपल्याला ही साठ हजारची स्कॉलरशिप मिळणार आहे, तर ही एक्झाम क्रॅक करायचं आपण ट्राय करायचं. ट्राय केल्याने दोन गोष्टी होणार, एक तर एक्झाम क्रॅक होणार, नाही तर नाही होणार. सरळ दोन गोष्टी आहे. झाल्या तर साठ हजार मिळणार, नाही झाली तर एक पॉझिटिव्ह गोष्ट होणार की NMMS सारखी मोठी एक्झाम साठी तुम्ही प्रिपेअर केल्यावर आता या आठवी इयत्तेपासूनच आपण या एक्झाम साठी, कोणासाठी असते ही, आठव्या वर्गासाठी असते NMMS एक्झाम. तर आठवी मध्ये आपण या गोष्टीसाठी प्रिपेअर केल्यावर आपला मुलगा किंवा मुलगी त्या लेवलचं आयक्यू वाढून जाणार, हा ना. जेव्हा मोठ्या एक्झाम्स होणार त्यासाठी आपण सज्ज होऊन जाणार. म्हणून काय करायचं आहे की ऍटलिस्ट एक्झाम द्यायचं ट्राय करायचं, एक्झाम क्रॅक करायचं ट्राय करायचा. तो एक्झाम मेंटॅलिटी आपली बनून जाते की त्यावेळी अभ्यास करणं, की शाळेचाही अभ्यास करायचा आहे, हा पण अभ्यास करायचा आहे. तर ते डिसिजन मेकिंग पॉवर येऊन जाते की कोणत्या वेळी कोणता अभ्यास करायचा, किती करायचा आहे. आणि एन्जॉयमेंट पण होते सगळं, असं काही नाहीये की फक्त अभ्यास अभ्यास, कारण की तो रिलेटेड शेवटी आपल्या शाळेला शालेय अभ्यासासारखाच असतो, है ना. तर आपण काय काय घेतो मग बॅचमध्ये? जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजेच पीवाय क्यू अनालिसिस, की आतापर्यंत जितक्या पण वेळा NMMS एक्झाम झाल्या त्यामध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन विचारले गेले, ते क्वेश्चन्स कुठून आले होते, मग तुम्हाला आता या वर्षी कसे येणार, या सगळ्या गोष्टी आपल्याला पीवाय क्यू अनालिसिस मधून कळतात. आणि तेच आपल्याला टेस्ट सिरीज मध्ये काय मिळतं आणि ई बुक नोट्स मध्ये तुम्हाला रिव्हिजन करायसाठी म्हणून पीडीएफ मिळते की तुम्ही अभ्यास रिव्हिजन करायला तुम्हाला रीड करायला काहीतरी मिळणार आणि टेस्ट सिरीज थ्रू तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिस होणार. मला सांगा, तुम्ही अभ्यास पूर्ण केला, चार पाच महिने एक वर्ष तुम्ही अभ्यास खूप केला, पण जर तुम्ही रिव्हिजनच नाही केली, ज्या प्रकारे आपला एक्झाम येतो त्याच प्रकारे जर तुम्ही टेस्ट सिरीज मधून बसून तितकेच तास बसून तेवढेच क्वेश्चन सॉल्व्ह करून जर प्रॅक्टिसच नाही केली तर काही अर्थ आहे का? घरी रिव्हिजन करणं वेगळं, कारण की आपण तेवढ्या मिनिटमध्ये नाही करत. कधी कधी सेम क्वेश्चनला आपल्याला पाच मिनिट लागतं. पण जेव्हा आपण टेस्ट सिरीज देतो ती आपली एक्झाम माइंडसेट बनून जाते की माझ्याकडे एवढ्या वेळाच आहे, एवढे सारे क्वेश्चन आहे, तर तो आपल्याला फास्ट एक्झाम मध्ये एक्झाम मध्ये फास्टली सॉल्व्ह करायची सवय पडते, राईट? तर तुम्हाला सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर इथे अवेलेबल करून देणार आम्ही तुम्हाला. इव्हन तुम्ही लाईव्ह लेक्चर बघू शकाल. लाईव्ह लेक्चर मध्ये आम्हाला डाऊट विचारू शकाल. जर तुम्हाला काही पण डाऊट असेल अभ्यासाशी रिलेटेड वगैरे वगैरे, लाईव्ह लेक्चर मध्ये तुम्हाला ती एक फॅसिलिटी अवेलेबल होणार. नाही पॉसिबल आहे लाईव्ह लेक्चर बघणं, तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर बघा. रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही अनलिमिटेड टाइम बघा, तिथे पण तुम्हाला डाऊट विचारण्याची सुविधा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध करून देत आहे. ठीक आहे. जर तुमच्याकडे वायफाय नाही आहे, तुम्ही तो डाउन जिथे कुठे वायफाय आहे डाउनलोड करून घ्या, नंतर कधी बघा, अनलिमिटेड टाइम बघू शकता. या सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये अवेलेबल करून देत आहे. का बरं? तर गणपतीच्या सणानिमित्त या ऑफर अवेलेबल आहे आणि हा ऑफर फक्त आणि फक्त सहा सप्टेंबर पर्यंत अवेलेबल आहे. सहा सप्टेंबर म्हणजे आपल्या अनंत चतुर्दशीचा दिवस. तर ज्या दिवशी आपले गणपती बाप्पांचं विसर्जन होणार, आपल्या पण या ऑफरचं विसर्जन होऊन जाणार. म्हणून तुम्हाला लवकरात लवकर हा ऑफर अवेल करून घ्यायचा आहे. आणि हा ऑफर अवेल करून घ्यायसाठी तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे सुद्धा तुम्ही बॅच जॉईन करून घेऊ शकता. आणि लवकरात लवकर तुम्हाला काय करायचं आहे, बॅच जॉईन करून घ्यायचे आहे. काय असते ही N M M S exam जी की आता दोन हजार सव्वीस मध्ये होणार, कोणासाठी असते ही? एट स्टँडर्ड वाल्यांसाठी असते. ठीक आहे. तर त्यामध्ये काय असते ही मॅट मॅट दोन पेपर असतात. हा एक पहिला पेपर मॅटचा, दुसरा पेपर सॅटचा. यामध्ये काय असते, मेंटल एबिलिटी टेस्ट, जी आपण म्हणतो गणित, जे स्कॉलरशिप मध्ये जे तुम्ही देता ना, बुद्धिमत्ता चाचणी किंवा गणित है ना, किंवा मराठी किंवा इंग्रजी, हे जे जे भाषांतर एक्झाम्स आहेत, टॉपिक्स आहेत, हे सगळे हे सगळे मॅट मध्ये असते. हा असतो नाईन्टी मिनिटचा पेपर. ठीक आहे. मग नाईन्टी मिनिटचा पेपर असतो आणि यामध्ये तुम्हाला या दोन्ही एक्झाम पेपरमध्ये तुम्हाला गॅप नसते. हा दीड तासाचा पेपर झाला की पटकन हा पेपर मिळतो. आणि यामध्ये तुम्हाला स्कॉलस्टिक ऍप्टिट्यूड टेस्ट, ही काय झाली मेंटल एबिलिटी टेस्ट, आणि एस ए टी म्हणजे स्कॉलस्टिक ऍप्टिट्यूड टेस्ट. याच्यात काय असते, तुम्हाला शालेय सातवीत आणि आठवीत जे पण तुम्हाला सायन्स रिलेटेड किंवा हिस्ट्री जॉग्राफी रिलेटेड, आता मी शॉर्टकट मध्ये लिहित आहे हिस्ट्री जॉग्राफी रिलेटेड जे पण टॉपिक्स आहेत.
त्यावर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, कोणातले? सातवी आणि आठवी इयत्तेतले मिळून. आठवीतले तुम्हाला पूर्ण नाही राहणार, ठीक आहे, सातवीचा जास्त राहते. तर ही पण नाईन्टी मिनिटचा पेपर राहतो. असा हा दीड तास, हा दीड तास म्हणून आपला पूर्ण तीन तासाचा पेपर राहतो. जर हा पेपर क्रॅक झाला तर तुम्हाला प्रत्येक वर्षी बारा हजार असे मिळतात. ठीक आहे, नववी पासून. आणि असे टोटल पाच हज-, पाच वर्षांसाठी म्हणून तुम्हाला असे साठ हजारची स्कॉलरशिप, म्हणजे दर महिन्याला तुम्हाला एक हजार रुपये मिळतात असं समजा. पाच वर्षांसाठी तुम्हाला दरवर्षी एक हजार रुपये मिळणार आहे. विचार करा, तुम्हाला एक हजार रुपयामध्ये प्रत्येक वर्षी काय नाही करता येणार. जर तुम्ही त्यातले पाचशे रुपये कुठेतरी सेव्ह पण केले, उरलेले पाचशे रुपये तुम्ही प्रत्येक महिन्यामध्ये खर्च करू शकता. असं मी एक्झाम्पल आहे, खर्च म्हणजे चांगल्या वेनी सांगत आहे. तुम्ही कोण काही तुमचे बुक्स घेऊ शकता, वर्षातून तुम्हाला एखादे काहीतरी छान क्लासेस लावायचे, तुम्ही तिथे इन्व्हेस्ट करू शकता. तुम्ही आपल्या बर्थडे साठी म्हणून काहीतरी घेऊ शकता, आपल्या आई-बाबांसाठी म्हणून काहीतरी गिफ्ट घेऊ शकता, है ना. प्रत्येक महिन्यामध्ये जर तुम्हाला हजार रुपये मिळतात तर विचार करा, पॉकेट मनी पेक्षा सुद्धा जास्त आहे बरं हे सगळे. तर तुम्ही विचार करा की तुम्हाला या एक्झामचा प्रिपरेशन करायचं आहे की नाही, आणि करायचं असेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा. प्रत्येक बुद्धिमत्ता आणि गणित विषयाचं तर मीच कंडक्ट करत आहे, इंग्लिशच्या मॅडम आहेत, मराठीच्या मॅडम आहेत, बाकी सगळ्या. आणि हे सायन्स, हिस्ट्री, जॉग्राफी हे सुद्धा सब्जेक्ट आपण घेतो. तुम्हाला ज्या पण गोष्टींसाठी मदत लागत आहे, डबल ओ अकॅडमी इथे आहेच. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, त्या नंबरवर जस्ट एक कॉल करायचा आहे आणि बस, you are there. ठीक आहे, तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.